कनवाड येथील चोरीस गेलेल्या घंटांचा तपास करण्यात शिरोळ पोलिसांना यश, 2 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. कनवाड, तालुका शिरोळ येथून चोरीस गेलेले 4 तोळे वजनाच्या सोन्याच्या घंटनचा तपास करण्यात शिरोळ पोलिसांना यश आलंय. विशाल सुरेश कुपाडे, वय 30 वर्ष, राहणार पाटील गल्ली, कनवाड या संशयित चोरट्याकडून मुद्देमाल हस्तगत केला आहे. दरम्यान विशाल कुपाडे याला न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने 28 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. याबाबत शिरोळ पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: सुरेखा विजय कुपाडे, राहणार बनवाडी, कनवाड यांच्या राहत्या घरातील लोखंडी तिजोरीतील 18 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारीच्या दरम्यान 2,00,020 रुपये किमतीचे सोन्याचे गंठण अज्ञात चोरट्याने चोरून नेले होते. याकामी जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, जयसिंगपूर उपविभागाच्या उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके व पोलीस निरीक्षक SM Gaikwad यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक IB Mulla, Babachand Patel, Balgonda Patil, Vijay Bhangare, Sushant Thombare, Sanjay Rathod यांच्या पथकाने तपास केला. CCTV footage पडताळणी केली असता संशयित चोरटा विशाल सुरेश कुपाडे याला ताब्यात घेऊन तपास केला असता आरोपीने या गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून 4 तोळे वजनाचे घंटण हस्तगत करण्यात आले आहे.